गुणेत पुढील बातमीकडे सांगली महापालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक पंधरा व अठरामध्ये मुख्य रस्त्यावर उघड्यावर पडलेल्या गटारीवर झाकणं नसल्यामुळे मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता असल्याने स्थानिक नागरिकांच्या मदतीने लोकहित मंचाच्या वतीने महापालिका प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन केले लोकहित मंचाचे अध्यक्ष मनोज भिसे यांच्या नेतृत्वाखाली शामराव नगरकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर अनेक महापालिका प्रशासनाच्या वतीने कामे सुरू आहेत परंतु स्थानिक ठेकेदाराकडून कामे तशीच अर्धवट ठेवली जातात मुख्य रस्त्यावर असणाऱ्या गटारीवर गेल्या सहा महिन्यापासून झाकण बसवण्यात आलेली नाही त्यामुळे या ठिकाणी वाहन चालकांना शाळकरी मुलांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतो यामध्ये पडून एखाद्याचा मृत्यू झाल्यानंतरच महापालिका प्रशासनाला जाग येणार का असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला लोकहित के मंचाचे अध्यक्ष मनोज पिसे यांनी रास्ता रोको आंदोलन केले असून येत्या दोन दिवसात हे काम पूर्ण न झाल्यास महापालिका हद्दीतील सुरू असलेली सर्व विकास कामे बंद पाडू असा इशारा यावेळी दिला यावेळी सामाजिक कार्यकर्ते रज्जाक नाईक नदाफ पेंटर शाहरुख संधी उमार नाईक संजय पावसकर इरफान खाटिक गणेश थोरवे सतीश काशीद मजर मुल्ला राधाकृष्ण चावला युनुस जमादार मलिक बेपारी अमित कांबळे इत्यादी स्थानिक नागरिक उपस्थित होते सांगली जिल्हा मुख्य रस्तामध्ये शामराव नगर आहे गेले सहा महिने झाला हा किती मोठा खड्डा पडला आहे आज आम्ही लोकहित मंचच्या वतीने तर रास्ता रोखं आंदोलन केलं आहे की याबाबत कोणते महानगरपालिकेचे बांधकाम विभागाचे अधिकारी याकडे दुर्लक्ष करतात आयुक्त साहेबांना आमची विनंती आहे की सांगली मिरज महानगरपालिकेचे कर्तराध्यक्ष आयुक्त शुभम गुप्ता साहेबांना की हा खड्डा तातडीने मोजवा अन्यथा लोकहित मंचावतीनं सांगली मिरज कुपाड महानगरपालिका क्षेत्रात जे रस्ते चालू आहेत ते सगळे काम आम्ही बंद पडू येत्या काही दिवसात हा खड्डा जर नाही जर मुजवला सगळी जी विकास कामं महानगरपालिका क्षेत्रात आहे ते बंद पडण्याचा इशारा लोकहित मंच्या वतीने देतो की वेटीस धरण्याचं काम शामराव नगरमधील नागरिकांना हे प्रशासन करते आणि हे अधिकारी करतात की कोणतेही अधिकारी या गोष्टीकडं लक्ष देत नाहीत एखाद्याचा दे बळी जर गेला की कि अधिकारी किती निर्णयचे पणे महानगरपालिकेच्या बांधकाम विभागाचे आहे की नाही एखाद्या बळी लहान मुलं जरा बळी गेला याला जबाबदार कोण असेल तर महानगरपालिका प्रशासनातील बांधकाम विभाग आमचा साफ आरोप आहे की लोकहित मंच आहे हे जबाबदार पूर्ण आहेत आणि आयुक्तांनी याची तातडीनं युक्त आयुक्त साहेबांनी घ्यावी आणि हा खड्डा नाही तर मुजवला तर महानगरपालिका क्षेत्राचे सर्व जी विकास कामं चालू आहे ते बंद करण्याचा इशारा आम्ही लोकहित मंचामधून देत आहे